कधी कुणाविषयी अभद्र बोलले? आज माझ्या विरोधी प्रचार करणाऱ्या लोकांना सुद्धा मी सन्मानाची वागणूक देते. विरोधाच्या उमेदवाराला सुद्धा मुद्द्यावर बोलते. माझ्या वडिलांचं माझ्या अंगात रक्त आहे. मी कधीच कुणाला अभद्र भाषेने बोलले नाही. कधीच जातीच्या मंचावर जाऊन मी राजकारण केलेलं नाही. अरे, ज्या सीतेला अग्निपरीक्षा द्यायला लावणारा हा समाज आहे, सीतेला अग्निपरीक्षा द्यायला लावणाऱ्या या समाजामध्ये अनेक अग्निपरीक्षा एक स्त्री राजकारण करत असताना करत असते. त्या सगळ्या अग्निपरीक्षा तुमची लेक पार झाली आहे का नाही? झाली आहे का नाही? कधी वाईट वागले मी कुणाला? कधी जातीवाद केला? कधी विकास देताना, फंड देताना जात पात विचारली? कधी कुणाचा चहा तरी पिला का? ते अण्णा माझ्याकडे यायचे, धोंडे साहेब यायचे, लक्ष्मण पवार यायचे, विजू गोलार यायचे, सगळ्या राज्यातले आमदार यायचे. जे पोहे उशीर झाला तर जेवण करून मी यांना फंड दिलाय. कोणाच्या कब्बर चहाची ही मेहंदी पंकजा गोपीनाथ मुंडे नाही. अरे, तुमची भाषा काय? अरे, छत्रपती शिवरायांचे वंशज या मंचावर आहेत. एकच दरबार होता माझ्या छत्रपतींचा, जिथे स्त्रीचा सन्मान होता, जिथे स्त्रीच्या पायात कधी चाळ बांधला गेलेला नाही. अरे, माझ्या छत्रपतींच्या जिजाऊंचे वंशज सांगता तुम्ही, छत्रपतींच्या पुतळ्याला हार घालता, जिजाऊंचं नाव घेता, आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं, सावित्रीबाई फुलेंचं, रमाईचं नाव घेता. या महामानवाचं जे संविधान आहे ते संविधान भाषा बदलण्याची तुम्ही खोटी भाषा करता आणि तुम्ही आज ही भाषा वापरून काय मतं मिळणार आहे? या राजा मराठा समाजाचा आरक्षणाचा निर्णय सुद्धा घेणार आहे. मग कुठं जायचं काय कारण? कुठे जायचं काय कारण? आत्ताच आता अण्णांनी सांगितलं की या जागा भरण्याच्या एमपीएससीच्या परीक्षेमध्ये मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळालाय आणि हे आरक्षणाचा लाभ मिळाला हे सगळेच नेते सांगतायत. जरा बघा युट्यूबवर, एकीकडे आरक्षणाचा लाभ मिळालाय म्हणता, एकीकडे आरक्षण नाही मिळालंय म्हणता. एकदा ठरवा तरी काय पाहिजे. अरे, नका या माझ्या लेकरांचं आयुष्य भरकटवू. यांना न्याय देण्यासाठी काम करा, त्यांचं आयुष्य घडवण्यासाठी काम करा. माझ्या बीड जिल्ह्याचं हे सुंदर असं वस्त्र आहे, सर्व जातींच्या रंगाने विणलेलं, याची चिरपाड करण्याचं पातक कोणालाही करू देऊ नका. तुम्ही बहादर जनता आहेत. अजितदादा म्हणले बरोबर आहे. आमच्या आता आमच्या बरोबर सुरेश अण्णा आहेत, धस आणि आमचे धोंडे साहेब आहेत. आज आज आजबे काकांची आमची युती आहे. हे सगळे ताकद असताना जर ही निवडणूक आपल्याला अशी परिस्थिती निर्माण केली, असं चित्र निर्माण होत असेल, तर गावातल्या प्रत्येक सरपंच, प्रत्येक नेत्याची पत इथे लागलेली आहे. तुमची पत, तुमची ऐपत जी काय आहे ती खर्ची करा, हात जोडा, पाया पडा, लोकांना विकासाकडे वळवा. विकासाची लक्ष्मी तुमच्या दारात उभी आहे, तिला नाकारू नका. विकासासाठी तुमच्या दारामध्ये अख्खी सत्ता पायघड्या घालून येत आहे, तिला लाथाडू नका. बुद्धीमध्ये, डोक्यामध्ये राख घालून घेऊ नका. मी सांगितलं, राख दोन प्रकारची असते, एक असतं भस्म आणि दुसरी असते राख. एक भस्म असतं जे पवित्र अग्नीनंतर पवित्र प्रयोग केल्यानंतर त्यांनी भस्म तयार होतो, आपण डोक्याला लावतो आशीर्वाद म्हणून, आणि ती असते राख. आपल्या डोक्यातली राख काढा आणि आपल्या डोक्यावर पवित्र भस्म लिहून आपल्या या सुंदर जिल्ह्यामध्ये, आपल्या या विकासाकडे जाणाऱ्या जिल्ह्यामध्ये, कोण म्हणते माझा जिल्हा मागासलेला नाही? विरोधक म्हणतात जिल्हा मागासलेला, याला जबाबदार कोण? जिल्हा मागासलेला नाही. जिल्हा आता पुढच्या विकासाच्या टप्प्याकडे जात आहोत. या पुढच्या विकासाच्या टप्प्यासाठी, या जिल्ह्याच्या विकासाच्या भविष्यासाठी, सर्व जाती धर्माच्या तरुणांसाठी, मुस्लिम बांधव सुद्धा असतील इथे, मुंडे साहेबांवर प्रेम करणारे हे मुस्लिम बांधव आहेत, ते सुद्धा कोणत्याही धूल थापांना बळी पडणार नाहीत. यावेळी त्यांनी वचन घेतले, त्यांनी शपथ घेतली आहे की पंकजाताईंना आम्ही मतदान करणार या मानूरमध्येच गोपीनाथ गडावर जाऊन. फार चमत्कार होणार आहे, चमत्कार. या जिल्ह्यामध्ये त्या सगळ्या कारस्थानांना हाणून पाडायची वेळ आहे. रात्र वैऱ्याची आहे. एक घडी गेली की पिढी जात असते. लायक माणूस राजकारणात जगला तर जिल्हा पुढे जात असतो, याचं उदाहरण तुम्ही माझ्या रूपाने पाहिलंय. लायक माणूस राजकारणामध्ये मोठा झाला तर त्या जिल्ह्याचा विकास होत असतो. ही संधी या जिल्ह्याला परत येणार नाही. मोदी आणि पंकजा मुंडे हे कॉम्बिनेशन आणि पुन्हा ही युती आणि हे राज्यातलं सरकार, या जिल्ह्याची झोळी फाटेपर्यंत या जिल्ह्यामध्ये विकास तुमच्या पदरात पडणार आहे. तो स्वीकारा. पदरात दगड गोटे बांधून घेण्यापेक्षा विकासाच्या ओटीने आपल्या पदराला भरून घ्या, एवढंच या निमित्ताने सांगते. बचत गटाच्या माता भगिनी, पंकजाताईंनी तुम्हाला किती पैसे दिले? 0% व्याजदराने कर्ज करून दिले. प्रधानमंत्री मोदी यांनी बचत गटाची चळवळ तीव्र करण्यासाठी आम्हाला जर जबाबदारी दिली तर ही महिला आपल्या घराचा आर्थिक आधार बनल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटी अग्निपरीक्षा प्रत्येकाला द्यावी लागते. तुम्हाला रामायण सगळं माहिती आहे. सीतेला अख्खा राम आणि अयोध्या घ्यायला गेली, पण सीता परत गेली नाही. ती धरणीमध्ये गेली, पण ती अवमानित होऊन परत गेली नाही. आपली सीता धरणीमध्ये जाऊ द्यायची नाही. म्हणजे मी नाही बरं का, या विकास, या जिल्ह्याच्या सन्मान महिलांचा, या जिल्ह्यामधली महालक्ष्मीच्या रूपाने जो विकास येणार आहे, ती लक्ष्मी जर आपल्याला अदृश्य होऊ द्यायची नसेल, कारण त्याच्यानंतर मग मंथन करावं लागतं, ती अदृश्य होऊ द्यायची नसेल तर आशीर्वाद द्या, एवढीच विनंती करते. आणि आदरणीय छत्रपती उदयनराजेंना क्षमा मागते की आपल्याला बराच काळ बसावं लागलं. आपले दोन शब्द ऐकण्यासाठी हे सगळे आतुर आहेत. मी आपल्याला निमंत्रित करते. धन्यवाद. टाळ्यांनी आणि छत्रपतींच्या घोषणांनी आपण सर्वांनी उदयनराजेंचं स्वागत करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती उदयनराजे की. छत्रपती उदयनराजेंना ऍडव्हान्स मध्ये खासदार झाल्या शुभेच्छा. प्रचंड टाळ्या, हात वर करा, टाळ्या वाजवा.
आणि शुभेच्छा.
धनु काका म्हणतात काय काय ते माहीत नाही, पण हे सगळे माधोजी जानकर, बाळासाहेब, हे ते सगळे लांब लचक यादी आहे, सगळे मान्यवर. मला एक सांगावं, हे एवढे बोलले, मला का बोलवलं मला तेच कळत नाही, काय शिल्लकच ठेवलं नाही. पण एक सांगतो, बाय हार्ट, बाय हार्ट एक सांगतो, जो कोण काय पण म्हणत असेल ना त्यांना विचार नाही, कॉलर जाऊन द्या, कॉलर ती तुटली कॉलर, काय बास कर बास का, ऐका एक मिनिट ऐका. मला एक सांगा, इथं जेवढ्या आहेत महिला, वडीलधारी लोक येते, एक लक्षात घ्या, आज आपण बोलतो, ज्यांनी काळजी घेतली त्याची आपण काळजी नाही घेणार तर कोणाची काळजी घेणार? तुम्हाला वाटतंय का ही तुमची काळजी घेणार नाही? अहो, तुमचे वडीलधारी लोकांची मुलगी आहे, मित्रांची बहीण आहे, आज तिला नाही मतदान करायचं कोणाला करायचं? एक सांगतो, तुम्ही जर केलं नाही ना, एक सांगतो नीट ऐका, मी राजीनामा देईन, मग तिला तिथनं निवडून, पण तसं होत नाही. नीट ऐका. हा, नाही तर इथं ना मी येताना बघत होतो, हे सगळं आहे ना कंपाऊंडला अगोदर कुलूप लावलं, तुम्ही हो म्हणा तर सोडणार बाहेर, नाही तर इथं बोंबलत बसा. हा काय ते जीवाभावाचे, त्यांच्यासाठी नाही करायचं कोणासाठी करायचं? आज तिला संधी मिळाली पाहिजे का नाही मला सांगा. नाही जाऊन दे, कधी मिळणार? काळ्याची पांढरी झाल्यानंतर, जेव्हा ती तुमच्यासाठी काय करू शकणार नाही. मग आता तिला नाही निवडून दिलं तर माझ्याशी गाठ आहे सांग. तुम्ही पण लय विचार करत असणार. मग अजित दादांनी तर काय ठेवलंच नाही. हे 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 ते ते रेल्वे लाईन हे कशामुळे होतात?
ऐकून घे एक मिनिट. हो थांब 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 थांब, मी तिथे येऊन जाऊ, थांब, ऐका एक मिनिट. हे कशामुळे होतं, कशामुळे होतात? ज्या वेळेस एक नियोजन केलं जातं, नियोजनच्या माध्यमातून संपूर्ण सगळ्या इकडं तिकडं तुम्ही निधीचं वाटप केलं जातं. काय होतं मला सांगा ना. बीड म्हणजे ते आज फरक पडला का नाही? मगाशी शेवटी पाणी आम्ही देणार, लक्षात घ्या, तसलं नाही पाणी. फार नीरा देवघर हे जे धरणं आहेत तिथं सपाट जमीन आहे, तिथं सगळं हे सह्याद्रीचे डोंगर आहेत, तिथनं दादा म्हणजे म्हणाले ना त्यातनं इथनं पाईपलाईन इथे. अहो मला सांगा हे कधी होणार? जेव्हा स्टेबिलिटी म्हणतो, जेव्हा स्थिर सरकार असतं, तुम्ही नाहीतर काय करणार? अहो यांचं एक मत पण होत नाही, कोण त्याच्यावरती हे काय तर त्याच्यावरनं भांडणं. एक नेतृत्व तर तुम्ही स्वीकारा. मी कोणाचं कौतुक करायला मोकळा नाही, पण एक सांगतो, अनेक पंतप्रधान जवळनं बघितले. आज मला सांगा, आज महाराजांचं नाव घेऊन त्यांचे विचार आचार आचरणात आणले कोणी? गरिबी हटाव देश बचाव. हा बोलणं सोपं असतं, जय जवान जय किसान. माझ्यावरती विश्वास ठेवू नका, पण एक सांगतो, विचार करा ना. तुम्ही सज्ञान आहात, तुम्हाला मताचा अधिकार आहे, मग का विचार करत नाही? आज मला सांगा, आज गरिबांच्या हे संपूर्ण घरकुल हे ते का त्यावेळेस झालं नाही जवानांच्या बाबतीत? तेव्हा आज तुम्ही विचार करा, किसान म्हणजे शेतकरी, आज जे योजना राबवल्या जातात तुम्ही विचार करा, का आम्ही सांगितलं पाहिजे. आणि एक सांगतो, कृपया करा माझ्या बहिणीला निवडून द्या. तलवार उपसा आता माझ्या नरड्यावर नको, पण कधीतरी अन्यायाच्या विरोधात आणि कधीतरी तुम्ही स्वतःच्या हित अंतःकरणाला विचारा, मग तुम्हाला कळेल. शपथ, मला का बोलवलं मला माहित नाही, पण मी आलो. शपथमध्ये इथे यायला हेलिकॉप्टर भेटतंय म्हणलं, कधी ना बसलो तर आपण जाऊ म्हणून आलो मी. असं तुम्हाला वाटत असेल, मी आलो इच्छा करता, नीट वागा, कळालं?
मगापासून लई लई लांब लचक सगळे भाषणं होत होते. म्हणलं बहुतेक लोकांना पेंग आलेली दिसते. मतदानाच्या दिवशी मेहरबानी करून आता पेंगा, पण त्यावेळेस पेंग येऊन देऊ नका सांगतो, नाही तर छायाला मी येणारच तुम्हाला. वाकून नमस्कार करतो तुम्हाला सगळ्यांना. पण काय याची ही प्रचारसभा नव्हती, ही विजय सभा होती, लक्षात घ्या. आता काय बोलायचं,
छत्रपती शिवाजी महाराज की. पूर्ण मंडप जोरात होऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की.
एवढंच लक्षात ठेवा. नेहमी काल पण तुमचं होतं, पंकजा काय वेगळी नाही. मुंडेसांचं अंतःकरणातनं मला अनेक लोकांना मी त्यांचं कोण नव्हतं, आमचे वडील वारल्यानंतर कोण नव्हतं माझं बोट धरायला, त्यावेळेस माझं बोट त्यांनी धरलं. माझ्या गळ्याची शपथ आहे, महाराजांची शपथ तुम्हाला सांगतो. कोणी पण काय म्हणलं ना, प्लीज शपथ सांगतो, हिला देणार ना निवडून, काय नेऊ माझ्याबरोबर, मी राजीनामा देतो आणि तिथून निवडून आणतो, मग बघतो तुमच्याकडे.
सगळेजण हात उंचावरून महाराजांचं स्वागत करूया.
Thank you.
छत्रपती शिवाजी महाराज की.
भावी खासदार.